कशा पद्धतीने त्या मिळवून दिल्या जाऊ शकतात, ती केंद्र उभारली जाऊ शकतात?
हं. नाही, म्हणजे आज खेळाडूंना सरकारच्या माध्यमातून तर निधी उपलब्ध करून दिला जातो किंवा जसे टॉपसारखी योजना आहे की ज्याच्यात अव्वल खेळाडू जे आहेत, जे ऑलिम्पिकला जाऊ शकतात, ऑलिम्पिकला चांगली कामगिरी करू शकतात, तर त्यांचा विचार केला जातो, ते खेळाडू निवडले जातात, त्यांचा सगळा परदेशातला खर्च, मग त्या वेगवेगळ्या सराव स्पर्धांसाठी जात असतील किंवा प्रत्यक्ष स्पर्धेमध्ये भाग घेत असतील, तर ह्या सगळ्याची काळजी सरकार घेतच असतं.
बरोबर. हं.
तशाच पद्धतीने राज्यातसुद्धा ते होणं आवश्यक आहे. राज्यातसुद्धा असे अनेक खेळाडू आहेत ज्यांना शेवटी मग सुविधा नसते, मग दुसऱ्या कुठल्याही राज्यात जावं लागतं, तिकडे राहावं लागतं आणि त्यासाठी खर्च येतो.
बरोबर.
त्यापेक्षा प्रत्येक राज्यात अशा सुविधा उपलब्ध झाल्या, प्रशिक्षक जे आहेत त्यांना नेमण्यात आलं, तर त्यातून निश्चितपणे हा जो एक पाया आहे तो भक्कम होऊ शकतो आणि प्रत्येक राज्यात असे खेळाडू तयार होऊ शकतात. म्हणजे ठराविक फक्त आंतरराष्ट्रीय एखादं स्टेडियम बांधलं, दिल्लीमध्ये बांधलं किंवा आणखी एखाद्या राज्यात बांधलं, शहरात बांधलं, तर ते तर प्रश्न सुटणार नाही. अशा पद्धतीची छोटी छोटी स्टेडियम्स ही प्रत्येक ठिकाणी व्हायला पाहिजेत आणि जसं मगाशी म्हटलं, त्या स्टेडियमचा उपयोग चांगल्या कारणासाठी व्हायला पाहिजे, तरच ते शक्य होऊ शकेल.
त्यासाठी निधी वाटप आणि अनुदान देणं, अनुदानाचं वितरण व्यवस्थित करणं समपातळीवरती, हे सुद्धा महत्त्वाचं आहे.
बरोबर, महत्त्वाचं.
मग ते तो समन्वय कसा काय साधला जाऊ शकेल किंवा त्या दृष्टीने नियोजन काय आहे या धोरणांतर्गत?
सरकार जसं सरकारचं एक बजेट निश्चित झालं आहे, आजकाल स्पोर्ट्सचं बजेटसुद्धा वाढताना आपण पाहतो. याचं कारण केंद्र सरकारची जर इच्छा असेल किंवा नेतृत्व जे आहे त्याची इच्छा असेल की नाही स्पोर्ट्सला काहीतरी निश्चितपणे वाव दिला पाहिजे, तर आपण जागतिक स्तरावर आपला भारत जो आहे त्याची ताकद क्षमता ही दाखवू शकतो, तर त्या दृष्टीने प्रयत्न केला जात असतो. आणि म्हणून हे जे स्टेडियम उभारणं आहे वेगवेगळ्या ठिकाणी, ती स्टेडियम्स तालुका स्तरावर उभारली पाहिजेत, खेळाडू जे आहेत ते तिकडे यावेत या दृष्टीने प्रयत्न केला पाहिजे. आज आपण पाहतो की अनेक शाळा ज्या आहेत त्या शाळांमध्ये मैदानं नाही आहेत, तर ती मैदानं जी जवळची आहेत ती खेळाडूंना शाळांना उपलब्ध करून दिली तर तिथे मुलं जाऊन जास्तीत जास्त प्रमाणात खेळू शकतील आणि मग त्यांचा खेळाकडे ओढा वाढू शकेल, हा विचारसुद्धा केला गेला पाहिजे. तर हे सगळं सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या एकमेकाशी जोडलेल्या आहेत. आणि आत्ता मात्र ही सगळी एक प्रकारे क्रांती होताना आपण पाहतो की जागतिक स्तरावर भारत हा एक पूर्वी भारत एखादा पदक मिळवेल, जसं शहाण्णवला असेल, दोन हजारला असेल, दोन हजार चारला आपल्याला एखादं पदक ऑलिम्पिकला मिळालेलं आहे. पण आता मात्र आपण ॲथलेटिक्समध्ये असू, बॅडमिंटनमध्ये असू, टेबल टेनिसमध्ये, आपण सगळ्या खेळांमध्ये एक प्रकारे दमदार असे खेळाडू तयार झालेले आहेत. आपलं एक स्वतःचा एक प्रभाव जो आहे तो निर्माण केलेला आहे. तर त्या अनुषंगाने सरकार त्यांना निश्चितपणे निधी देत असतं आणि राज्यातल्या सुद्धा लोकांनी, सरकारांनी, वेगवेगळी सरकार असतील त्यांनी तो निर्णय घेतला पाहिजे की, की आपल्या खेळाडूंना कशा पद्धतीने हा निध निधी जो आहे तो उपलब्ध करून देणं आणि त्यांना या सुविधा कशा उपलब्ध करून देणं, याच्याकडे खरं तर एक वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे.
अगदी महेशजी, म्हणजे सम आपण जर संपूर्ण जर साकल्याने विचार करायचा झाला तर हे जे नवीन राष्ट्रीय धोरण आहे एकंदरीत बघता हे राष्ट्रीय ऊर्जेचं प्रतीक आहे असं म्हणायला हरकत नाही किंवा सामाजिक एकतेचं सुद्धा हे प्रतीक बनू पाहत आहे. आपले भारतीय क्रीडा क्षेत्राला एक वेगळ्या प्रकारची दिशा आणि गती या धोरणामुळे प्राप्त होणार आहे किंवा होऊ शकणार आहे. म्हणजे खेळ हा फक्त खेळापुरती मर्यादित राहणार नाही आहे आणि हे धोरण फक्त या धोरणामुळे नेमकं काय होणार आहे की तरुणाईला त्यांच्या स्वप्नांचा एक राजमार्ग उपलब्ध होणार आहे. आपल्याकडे संत तुकाराम महाराज म्हणून गेले, त्यांनी असं म्हटलेलं आहे की देहाची फळं तू लाव सिंचुनी, तया विना नाही जीवनदान. म्हणजे देह फक्त मिळाला आहे म्हणून जीवन लाभलं असं नाही आहे, तो देह जर सत्कारणी लावला तर तुमच्या जीवनाचं साफल्य होणार आहे. खेळ हा सुद्धा जर एक देह मानला तर हा खेळरूपी देह आपण सगळ्या पद्धतीने त्याचं सिंचन करायला पाहिजे, त्याच्यासाठी प्रशिक्षण व्यवस्थित असलं पाहिजे, स्वतः मेहनत घेतली पाहिजे, सराव केला पाहिजे, तर आपल्याला त्याच्यातून यश पुढे मिळणार आहे. आज आपण या मुलाखतीमध्ये आलात आणि खूप छान चर्चा केली, माहिती दिली. आपले.